रावसाहेब दादा घोडगंगा सहकारी साखर कारखाना गेली दीड वर्षापासून बंद असून त्यामुळे विरोधक कमालीचे आक्रमक झालेत. या कारखान्यावर गेली पंचवीस वर्ष एक हाती सत्ता असलेल्या आमदार ॲडव्होकेट अशोक पवार यांना त्यामुळे विरोधकांनी अडचणीत पकडलंय. वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कारखान्यावर असलेली वार्षिक सर्वसाधारण सभा खूप वादळी झाली होती. दिनांक बावीस पासून विरोधकांनी मांडवगण फराटा येथून कारखाना प्रशासनाविरोधात पदयात्रा काढलेली होती. त्यात शेकडो लोक सामील झाले होते. ही पदयात्रा निर्वी मार्गे शिरूर शहरात बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी दाखल झाली. यावेळी आमदार अशोक पवार व कारखान्याचे चेअरमन ऋषिराज अशोक पवार यांच्या विरोधात घोषणा देत संपूर्ण शहरातून ही पदयात्रा काढण्यात आली. यावेळी कारखान्याचे संचालक दादा पाटील फराटे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष रवी बापू काळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शशिकांत दसगुडे, अनिल बांडे यांनी उपस्थितांना संबोधित केले. भर पावसात झालेल्या या सभेचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.
साखर कारखाना आज गेली दोन वर्ष बंद आहे. ज्यांनी गेली पंचवीस वर्ष एक हाती सत्ता उपभोगली ते शिरूर तालुक्याचे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार आणि त्यानंतर गेली दोन वर्ष चेअरमन पदाची धुरा सांभाळत असलेले त्यांचे चिरंजीव ऋषिराज पवार यांनी शिरूर तालुक्यातील ही आपली कामधेनू शिरूर तालुक्याच्या पाच लाख लोकांची अस्मिता पंचवीस वर्ष ओरबाडून खाल्ली आणि त्याची परिणिती दोन वर्षापूर्वी आपला घोडगंगा कारखाना बंद पडण्यात झाली. त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी या तालुक्याचे लोकनेते माजी आमदार स्वर्गीय बाबुरावजी पाचरणे साहेब यांच्या शक्तीस्थळावर जाऊन आम्ही सर्व पक्षविरहित कार्यकर्त्यांनी, सभासदांनी, शेतकऱ्यांनी पाचरणे साहेबांचे आशीर्वाद घेऊन बावीस तारखेपासून मांडवगण फराटा या ठिकाणाहून ही पदयात्रा सुरू केली.
मांडवण फराटा, बाभुळसर, गणेगाव, तांदळी मार्गे इनामगाव, शिरसगाव, निरवी, निमोणे, गोलेगाव, पिंपळसुटी अशा मार्गे तरडोबाच्या वाडी मार्गे या ठिकाणी आज शिरूर शहरात आलेलो आहोत. या ठिकाणी पदयात्रा आता संपन्न झालेली आहे. या ठिकाणी आम्ही फक्त सूचना करण्यासाठी उभे राहिलेलो आहोत, कारण आज पदयात्रेमध्ये माझे सगळे बंधू भगिनी, तरुण वर्ग सहभागी झाला आहे. अशी साथ पुढील सहा दिवस तुम्हाला आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी द्यायची आहे आणि ही पदयात्रा आपल्याला यशस्वी करायची आहे. पविष्टा नावाची काय गोष्ट असते का नाही? अरे लबाड बोल. शिरूर शहर जागरूक शहर आहे. शिरूर शहर हे सुशिक्षित शहर आहे, व्यापाऱ्यांचं शहर आहे. इथं तू खोटं बोलतोय. तिसरी गोष्ट, तीन जुलै हा सगळ्यात महत्वाचा. या अशोक पवारांनी मला स्वतः सांगितलं, घोडगंगा सहकारी साखर कारखाना बंद पडला तरी काय हरकत नाही, तो आपण खाजगी उद्योगपतीला चालवायला देऊ. अशोक पवारांनी हे माझ्याशी बोलल्याच्या नंतर चार जुलै नंतर मी निर्णय घेतला, त्या अशोक पवारला जय महाराष्ट्र केला. त्याचं कारण आम्ही शेतकऱ्याची पोरं आहोत.
आणि शेतकऱ्यांच्या भावना मध्ये संपन्न झालेली आहे. माझ्या अगोदर रवी बापूंनी बोलताना विद्यमान आमदार साहेबांबाबत बरंच काही सांगितलेले, परंतु मूळ त्यांचा स्वभाव हा खुंची स्वभाव आहे. मला आता बोलायचं नव्हतं, पण एक घटना आढवली आठवली दादा पाटील. त्या रस्त्याचं ज्यावेळेस टेंडर झालं, समोरच्या त्या रस्त्याचं टेंडर झालं त्यावेळेस त्या रस्त्याचं काम नगरपालिकेच्या अंडर व्हावं असं नगरसेवकांचं मत होतं. परंतु नगरपालिकेने जर काम केलं तर आपल्याला एक रुपयाची माया मिळणार नाही, नगरपालिकेचं नियंत्रण राहील, म्हणून बळजबरीने हे रस्त्याचं काम समोरचा या रस्त्याचं काम पीडब्ल्यूडी कडून करून घेतलं. तो ठेका अनिल आहे साक्षीला, तो ठेकेदार त्यांनी नेमला. दरम्यानच्या काळात एक किरकोळ घटना गावात घडली रवी बापू. एक निनावी पत्र आलं होतं त्यांना आणि या गावात मला सांगायला कारण त्या तपास यंत्रणेतला एक अधिकारी माझा वर्गमित्र होता आणि त्या त्या व्यक्तीचं नाव त्या घटनेमध्ये आलं. ती व्यक्ती या गावातील प्रतिष्ठित व्यक्ती आहे. त्या गावाच्या विकासामध्ये फार प्रचंड योगदान त्या माणसाचं आहे आणि ज्यावेळेस हे नाव कळलं, मी माझं ते नाव माझ्या मनात ठेवलं. नंतर पोलीस खात्याकडून त्यांना कळलं की शशिकांत दसगुडेंना ते नाव माहिती. पण मी त्यांना अशी विनंती केली होती की सदर व्यक्तीच्या गैरसमजातून ही घटना घडलेली, तुम्ही या गोष्टी फार वाढवू नका. तुम्हाला आठवतं त्या मोठी आईला दम द्यायचा की त्यांना सोडू नका. शेवटी फार मोठा काही गंभीर गुन्हा नव्हता, एनसी होती, त्या व्यक्तीला जामीन झाला. पण तो एकूण तमाशा जो त्यांनी दोन महिने चालवला आणि सदर व्यक्तीची नाहक विनाकारण एवढी मोठी बदनामी, अशा प्रकारचं खुनशी व्यक्तिमत्व आहे. त्या खुनशी व्यक्तिमत्वाला उद्याच्या काळामध्ये आपल्याला तालुक्याच्या राजकारणातून बाजूला काढायचं. ही घटना शहराला फार मोठी धडा देणार आहे. उगाचच चार लोकांना त्यांनी गोळा करायचं, याच्या त्याच्यावर सोडायचे, ही प्रवृत्ती त्यांची आहे. गावातल्या शहरातल्या चांगल्या प्रतिष्ठित माणसांची आप कशी जाईल याची काळजी ते नेहमी घेतात, कोणाची आप वाढवण्याची काळजी ते घेत नाही. अशा प्रकारच्या व्यक्तिमत्वाला उद्याच्या येणाऱ्या विधानसभेमध्ये बाजूला काढायचं आणि त्या
च्या वतीने लढा शिरूरच्या स्वाभिमानाचा ही जी पदयात्रा आलेली आहे, समस्त शिरूर आणि सांगितलं जात आहे की विरोधकांनी सभा गुंडाळली, परंतु विरोधकांनी नाही तर ती सत्ताधाऱ्यांनी ती सभा गुंडाळलेली याचे साक्षीदार आम्ही आहोत. ज्यावेळेस सगळे गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली त्या स्वतः अशोक पवार असे म्हटलेले की राष्ट्रगीत घ्या आणि सगळे राष्ट्रगीताला उभे राहिले. हे सगळे खोटे खोटे नाटक व्हिडिओ जे फिरत आहेत त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. या ठिकाणी दादा पाटील साहेब आणि संजयराव खराटे, रवी बापू त्यांच्या नेतृत्वाखाली शशिकांत भाऊ गजगुडे असतील, देखील राहू अशी ग्वाही मी या ठिकाणी देतो आणि मी तुमच्यावर अंतर कमी करून दुसऱ्या वतीने लढा शिरूरच्या स्वाभिमानाचा ही जी पदयात्रा आलेली आहे समस्त शिरूर आणि सांगितलं जात आहे की विरोधकांनी सभा गुंडाळली, परंतु विरोधकांनी नाही तर ती सत्ताधाऱ्यांनी ती सभा गुंडाळलेली याचे साक्षीदार आम्ही आहोत. ज्यावेळेस सगळे गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली त्या स्वतः अशोक पवार असे म्हटलेले की राष्ट्रगीत घ्या आणि सगळे राष्ट्रगीताला उभे राहिले. हे सगळे खोटे खोटे नाटक व्हिडिओ जे फिरत आहेत त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. या ठिकाणी दादा पाटील साहेब आणि संजयराव खराटे, रवी बापू त्यांच्या नेतृत्वाखाली शशिकांत भाऊ गजगुडे असतील, देखील राहू अशी ग्वाही मी या ठिकाणी देतो आणि मी तुमच्यावर अंतर कमी करून दुसऱ्या.
हा स्वाभिमानाचा आहे, हा लढा शिरूरकरांचा आहे, हा शेतकऱ्यांचा आहे, व्यापाऱ्यांचा आहे, संघटित कामगारांचा आहे. याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना संघटित होऊन या लढा उभा करायला आहे. याला आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्या. शिरूरकर नगरवासियांना मनापासून या निमित्तानं धन्यवाद देतो. आपण सगळेजण त्यांच्याजवळ पैसे ते बोलतात म्हणजे आमच्या उरकत्यात म्हणजे त्यांना माहिती ते आमच्या का उरकत्यात, त्यांच्याजवळ माल आहे. माल कुठून आलाय? तिकडचे हाल आहे, म्हणून त्यांच्याजवळ माल आहे.
आणि ही पदयात्रा आपण काढलेली आहे. नगरवासियांना माझी विनंती आहे, आमच्या या प्रवासाला आपण मदत करा. पाचशे करा, हजार करा, दोन हजार करा, पाच काही करा, परंतु आपण थोडीशी मदतीचा हातभार आपण लावा. ही शेतकऱ्याचा एक वर्गा म्हणून आपल्याला विनंती करतो. आमचे सगळे मित्र परिवाराच्या वतीनं आपल्याला सगळ्यांचं स्वागत करतो. आपण सगळ्यांनी मदत करा. तुम्ही मदत केल्याशिवाय हा लढा चालूच शकत नाही. आणि मी एक जाता जाता आपल्याला सांगतो, आपण सगळेजण आपल्या गावात गेल्यानंतर परत जर बापू प्रत्येकाच्या गावात आले तर एक कळकळीची विनंती करा, बापू कारखाना चालू झाल्याशिवाय विधानसभेचं मतदान आमच्या गावात मागू नका, एवढं ठणकावून सांगतो. हा स्वाभिमानाचा आहे, हा लढा शिरूरकरांचा आहे, हा शेतकऱ्यांचा आहे, व्यापाऱ्यांचा आहे, संघटित कामगारांचा आहे. याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना संघटित होऊन या लढा उभा करायला आहे. याला आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्या. शिरूरकर नगरवासियांना मनापासून या निमित्तानं धन्यवाद देतो. आपण सगळेजण त्यांच्याजवळ पैसे ते बोलतात म्हणजे आमच्या उरकत्यात म्हणजे त्यांना माहिती ते आमच्या का उरकत्यात, त्यांच्याजवळ माल आहे. माल कुठून आलाय? तिकडचे हाल आहे, म्हणून त्यांच्याजवळ माल आहे. आणि ही पदयात्रा आपण काढलेली आहे. नगरवासियांना माझी विनंती आहे, आमच्या या प्रवासाला आपण मदत करा. पाचशे करा, हजार करा, दोन हजार करा, पाच काही करा, परंतु आपण थोडीशी मदतीचा हातभार आपण लावा. ही शेतकऱ्याचा एक वर्गा म्हणून आपल्याला विनंती करतो. आमचे सगळे मित्र परिवाराच्या वतीनं आपल्याला सगळ्यांचं स्वागत करतो. आपण सगळ्यांनी मदत करा. तुम्ही मदत केल्याशिवाय हा लढा चालूच शकत नाही. आणि मी एक जाता जाता आपल्याला सांगतो, आपण सगळेजण आपल्या गावात गेल्यानंतर परत जर बापू प्रत्येकाच्या गावात आले तर एक कळकळीची विनंती करा, बापू कारखाना चालू झाल्याशिवाय विधानसभेचं मतदान आमच्या गावात मागू नका, एवढं ठणकावून सांगतो. दोन महिने आपल्या हातात आहे. ह्या दिवाळीला साखर कारखाना चालू होऊ शकतो. तुम्ही सगळ्यांनी प्रत्येकानं गावात आल्यावर सांगा, बापू काही असू परंतु कारखाना चालू झाल्याशिवाय अजिबात मतदान मागू नका. कोण कोण गावात, प्रत्येकाच्या गावात दोन दोन गट, तीन तीन गट गट. ऊस तोडला त्याची साखर, राष्ट्रवादीचा साखर, भाजपवाल्याची साखर, त्यांची त्यांची बी साखर, साखरच आहे ना. म्हणून सगळ्यांनी एकत्रितपणे हा लढा लढा. मित्रांनो, हा माणूस ठिकाणावर येईल. सगळ्यांना पैसे मागणार आणि साखर कारखाना चालू होईल. साखर कारखाना चालू करणं हाच आपला एक उद्देश आहे. आम्हाला कारण सांगू नका, मी ह्या पक्षात गेलो, मी त्या पक्षात गेलो, मी साहेबाबरोबर गेलो, मी दादांबरोबर नाही गेलो. अरे तू आतापर्यंत दादांच्या बरोबर होता. ज्या अजितदादांना पंचवीस वर्षाची हयात तुझ्यासाठी खर्च केली, असंख्य लोकांची तालुक्यात पाडापाडी केली, तुला तालुक्याचा आमदार केला. दहा वर्ष आमदार आहे, कारखान्याचा पंचवीस वर्ष चेअरमन आहे, जिल्हा परिषद पीडीसीसी बँक सगळ्या निवडणुका तू बाजार लढवतोय आणि तू म्हणतोय अजितदादा सारखं म्हणायचं नगरपालिकेची इमारत अजित दादा, न्यायालयाची इमारत अजित दादा, सगळ्यांना बोलत असताना आज नेमकं क्षणात काय झालं? तू कुणाबरोबर जा, साहेबा बरोबर जा, दादा बरोबर जा, बाई बरोबर जा, नाही एखाद्या बाबा बरोबर जा, कारखाना चालू कर. आम्हाला काय घेणं आहे तू कुणाकडे गेला? त्यांच्या नावानं खडं फोडीत तू कर्ज लपवतो का? कारखाना बंद पडल्याचं खपार त्यांच्यावर फोडायचं का? एकदा अजित दादा, एकदा देवेंद्र फडणवीस, एकदा बाबूराव पाचर्णे, एकदा दादा पाटील, आता आणलं अजित पवार. ही खपार फोडायला तू जन्माला आलाय का? प्रत्येक निवडणुकीत खपार, आता खपार.
पूर्वी लोकनेते आमदार बाबुरावजी पाचर्णे साहेबांनी आणि दादा पाटील फराटे साहेबांनी हा लढा चालू केला होता. त्यावेळेस सर्वांना सांग सांगायला लागत होतं की त्यावेळेस आपला कारखाना बंद पडेल आणि आज तब्बल बारा वर्षांनी आज आपल्याला सांगायला लागतंय की आपल्याला आपला साखरखाना कारखाना बंद झालेला तो परत बारा वर्षांनी आपल्याला कसा चालू करता येईल हे सांगण्यासाठी ही पदयात्रेचं आयोजन केलेलं आहे. ही पदयात्रा एकूण अकरा दिवस आपल्या शिरूर तालुक्याच्या प्रत्येक गावामध्ये जाण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण सर्वांनी आम्हाला ह्या पदयात्रेमध्ये साथ द्यावी हे आवाहन करतो. आणि आता आपण उद्या सकाळी आपला साडेसात वाजता आपल्या कानिफनाथ फाट्यावरून आपण आपला पाचव्या दिवसाची सुरुवात नावरा फाट्यापासून चालू करतोय, ही सूचना आपल्याला करतो. आणि सर्वांनी जेवण्यासाठी.